चोखोबारायांना समाधी पांडुरंगाच्या दरवाजापाशी नाही, तर पांडुरंगाचं मंदिर ज्या रस्त्यावर आहे त्या रस्त्यावर चोखोबांना समाधी देण्यात आली. तर ही खरीच विषमता आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आजही पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आपल्याला विषमता पाहायला मिळते. जे जातीने ब्राह्मण आहेत त्यांची समाधी आतमध्ये, जे जातीने कमी आहेत त्यांची समाधी बाहेर. हा भेदभाव आजही आपल्याला पाहायला मिळतो. या वारकरी संप्रदाय हा कुठलीही जात आणि धर्म न मानणारा संप्रदाय आहे. या संप्रदायामध्ये अनेक जाती धर्माचे लोक जन्माला आले. यामध्येच 14व्या शतकामध्ये महार समाजामध्ये एक संत जन्माला आले. त्या संताचं नाव होतं संत चोखोबाराय. या चोखोबारायांनी त्यावेळी जो जातीपातीमध्ये विभागलेला समाज होता, जो दलित समाजातील वर्ग होता, ज्यांना कुठलाही अधिकार नव्हता, अशा उपेक्षित समाजांना एकत्रित करून काव्य रचनेच्या माध्यमातून, अभंग रचनेच्या माध्यमातून या लोकांना विठ्ठल भक्तीचा मार्ग सांगितला आणि वारकरी संप्रदायाकडे आकर्षित केले. चोखोबारायांनी त्या टायमालाही समाजसेवेचं व्रत चालू ठेवलं आणि विठ्ठल भक्तीचा मार्ग स्वीकारत असताना त्यांना किती त्रास झाला याची कल्पना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, संत चोखोबाराय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आदर्श आहेत आणि महार समाजातून वर आलेलं हे उत्तुंग व्यक्तिमत्व आज वारकरी संप्रदायाचं प्रतिनिधित्व करत आहे. मुळामध्ये जात न मानणाऱ्या या संप्रदायाने सुद्धा संत चोखोबारायांना त्रास दिला होता. त्याची अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. संत चोखोबाच्या जन्माविषयी अनेक प्रकारच्या आख्यायिका आपल्याला पाहायला मिळतात. संत चोखोबाचा जन्म कशा पद्धतीने झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चोखोबारांना का आदर्श मानलं आणि चोखोबारांना त्यावेळेला किती त्रास झाला, त्यांचा जन्म, त्यांच्या सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, संत चोखोबाराय हे दलित समाजातील, महार समाजातील व्यक्तीचं प्रतिनिधित्व करत असतात आणि या व्यक्तीने वारकरी संप्रदायाची कास पकडली आणि वारकरी संप्रदायाच्या प्रचारासाठी आपलं तन मन धन अर्पण केलं आणि वारकरी संप्रदायाने त्यांना काव्यलेखन, अभंग लेखनाची परवानगी सुद्धा दिली होती. तर या संत चोखोबा महाराजांविषयी आपण त्यांची प्राथमिक माहिती घेऊया. मित्रांनो, संत चोखोबा महाराजांचा जन्म मेहुणा राजा या ठिकाणी झाला. आता त्यांचा जन्म कशा पद्धतीने झाला त्याच्याबद्दल बरीच आख्यायिका आहे, परंतु कारेगावचे जे पाटील होते त्याच्या पाटलांकडे त्यांचे आईवडील काम करत होते. आता आजही त्यांच्या, आता चोखोबारायांच्या आईवडिलांचा जर आपण इतिहास पाहिला तर त्यांच्या वडिलांचं नाव सुदामा येसकर आणि आईचं नाव सावित्रीबाई येसकर. थोडक्यामध्ये चोखोबाचं आडनाव येसकर त्यावेळेला गणलं जात होतं. परंतु येसकर म्हणजे नेमकं काय हो, तर त्या टायमाला येसकर ही एक काम करणाऱ्या लोकांची एक जात होती बघा. येसकर लोक काय करायचे, गावाची जी वेस असते, गावाची जी बाउंड्री असते तिला सांभाळण्याचं ते काम करत असतात. गावाच्या वेशीवर जेवढे काही कारभार करायचे असतात तेवढा सगळा कारभार हे येसकर परिवारातील लोक करत होते आणि म्हणूनच संत चोखोबांचे आईवडील येसकर होते आणि ते पाटलाकडे कामाला असल्यामुळे ते कारेगावचा जो पाटील होता त्याच्याकडे ते कामाला होते आणि हे करत असताना ते बऱ्याच वेळेस त्या पाटलाकडे विश्वास म्हणून काम करत होते.
एके दिवशी काय झालं, त्या पाटलाच्या बागेमध्ये आंबे खूप आले होते. आणि आता ही खरं पाहायला गेलं तर चोखोबाच्या जन्माविषयी अनेक प्रकारच्या दंतकथा आहेत. आपण बघा, खऱ्या अर्थाने दंतकथा ह्या प्रत्येक धर्मामध्ये असतात, प्रत्येक जातीमध्ये असतात, परंतु दंतकथेला आपण किती स्वीकारायचं हा आपला ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. संत चोखोबाच्या जीवनाबद्दल अनेक प्रकारच्या दंतकथा सांगितल्या, परंतु त्या दंतकथा किती महत्त्वाच्या आहेत, किती उपयोगाच्या आहेत ते तुमचं तुम्ही ठरवायचं. तर मित्रांनो, चोखोबाविषयी मी अशी दंतकथा तुम्हाला सांगणार आहे, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडलाच असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ती दंतकथा अशा प्रकारे आहे की पाटलाच्या बागेमध्ये आंब्याची झाडं खूप प्रमाणात आली होती आणि आंब्याचा बहर आला होता, आंबे अनेक प्रकारची पिकलेली होती. आता आपल्या जुन्या खेड्यापाड्यामध्ये एक पद्धत आहे बघा, आपल्या शेतामध्ये कोणतंही पीक जर आलं तर पहिलं जे पीक येतं, पहिलं जे काही फळं असतील, आंबे असतील, हे आपण देवाच्या दरबारामध्ये चढवत असतो, देवाला नैवेद्य म्हणून देत असतो. तर त्या पाटलाची श्रद्धा पंढरपुराच्या पांडुरंगावर जास्त होती, विठ्ठलावर जास्त होती. म्हणून त्या पाटलाने काय केलं, त्या आंब्याची जी बाग होती त्या आंब्याच्या बागेतील 2 टोपल्या आंबे त्यांनी तोडून काढले आणि त्याच्यामध्ये 125 आंबे ते एका एका टोपलीमध्ये भरले. आता हे सगळे 2 टोपले आंबे त्यांनी चोखोबाच्या आईवडिलांना दिले आणि चोखोबाच्या वडिलांना आणि आईला सांगितलं, याच्यातली एक जी टोपली शिल्लक राहिलेली आहे त्या टोपलीमध्ये 125 आंबे ते पत्र लिहून दिलं आणि त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं की या येसकराच्या माध्यमातून मी पंढरपूरच्या पांडुरंगाला हे आंबे अर्पण करत आहे, असं बडव्यांसाठी चिठ्ठी त्या टोपलीमध्ये लिहून पाठवली. आता चोखोबाचे जे आईवडील होते त्यांना एक काम सांगितलं पाटलाने की म्हणले, हे आंब्याची टोपली घेऊन तुम्ही पंढरपूरच्या पांडुरंगाला अर्पण करा. आता पंढरपूरच्या पांडुरंगाला अर्पण करण्यासाठी तुम्ही हे आंबे घेऊन जा. म्हणून चोखोबाच्या आईवडिलांनी त्या पाटलाची आज्ञा मान्य केली, कारण त्या पाटलाकडे ते कामाला होते, त्याच्यामुळे त्यांना ते काम करावं लागत होतं. आणि म्हणून चोखोबाच्या आईवडिलांनी ती आंब्याची पाटली डोक्यावरती घेतली आणि ती पंढरपुराच्या वाटेने जाऊ लागली. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या मनामध्ये आलं की चोखोबाच्या आईवडिलांची आपण परीक्षा घ्यावी आणि त्यांच्या मनातला भक्तिभाव तपासून पाहावा. या हेतूने पांडुरंगाने एका वृद्ध व्यक्तीचं रूप धारण केलं आणि त्यांच्या समोर आला. आणि त्यांच्या समोर आल्यावर त्यांना सांगितलं, ओ आई, मला तहान लागली आणि मला काहीतरी पाणी प्यायला द्या, काहीतरी खायला द्या, त्या टोपलीतले एखाद दोन आंबे मला द्या. असं म्हणल्यावर चोखोबाच्या आईवडिलांनी सांगितलं, अरे दादा, यातले आंबे तुम्हाला मी दिले असते, पण हे आंबे माझे नाहीत, हे कारेगावच्या पाटलाचे आंबे आहेत आणि हे पंढरपुराच्या पांडुरंगाच्या मंदिरामध्ये द्यायचे, त्याच्यामुळे हे आंबे आम्ही तुला देऊ शकत नाही, दुसऱ्याची वस्तू आम्ही तुम्हाला दान करू शकत नाही, त्याच्यामुळे दुसरं काहीतरी मागा आणि दुसरं देण्यासाठी आमच्याकडे काही नाही. परंतु हे ज्या टायमाला चोखोबाच्या वडिलांना असं सांगितल्यावर चोखोबांच्या आईला दया आली. चोखोबाच्या आईनं सांगितलं, अहो ऐका ना, किती तहानाने व्याकुळ झालेला माणूस आहे, त्याला भूक लागली, त्यानं पाणीसुद्धा पिलं नाही, त्याला आता वृद्ध माणूस आहे, देवाला काय देता येईल जेव्हा द्यायचं तेव्हा. आपण एक काम करू, याच्यातला एक आंबा काढून आपण त्या वृद्ध म्हाताऱ्या माणसाला देऊन टाकू. म्हणून चोखोबाच्या आईनं त्या डालीतला एक आंबा काढला आणि तो त्या म्हाताऱ्याला दिला. आता म्हाताऱ्यानं तो आंबा खायला सुरुवात केल्यावर तो आंबा त्या म्हाताऱ्याला आंबट लागला. आता म्हाताऱ्याने सांगितलं, आई तू जो मला आंबा दिलास तो आंबा आंबट लागला आहे. म्हणून त्या म्हाताऱ्याने तो आंबा तसाच चोखोबाच्या आईच्या वटीमध्ये टाकला आणि चोखोबाच्या आईच्या वटीमध्ये टाकल्यावर चोखोबाच्या आईने तो आंबा जमिनीवर फेकून दिला नाही. त्याचं एक कारण होतं मित्रांनो. कारण जर यदा कदाचित बडव्यांनी विचारलं की 125 आंबे होते, त्याच्यामध्ये एक आंबा कमी भरलाय, तर मग तो आंबा कुठं गेला, तुम्ही खाल्ला का काय, हे सगळं दाखवण्यासाठी त्यांनी त्या आंब्याचं कोय, आंब्याचे जे काय म्हणतात त्याला आपल्या मराठी भाषेमध्ये, आंब्याचं जे टरफल होतं ते आंब्याचं टरफल त्यांनी वटीमध्ये घेऊन तसंच पंढरपुराकडे निघाले. तर मित्रांनो, पंढरपुराकडे जात असताना बडव्याच्या समोर आले, पांडुरंगाला नमस्कार घातला. त्या टायमाला महारांना पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायला परवानगी नव्हती. बडवे बाहेर आले, बडव्यांना आवाज दिला, ओ बाबा, ओ भटजी, ओ पंडितजी, अशा प्रकारे काय असेल त्या नावाने त्यांनी आवाज दिला. त्या टायमाला पंतसुद्धा म्हणत होते. मग त्या ब्राह्मण लोक बाहेर आले आणि ब्राह्मणांना सांगितलं, हे बघा पत्र, कारेगावच्या पाटलांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला आंबे अर्पण केलेले आहेत, हे आंबे घ्या आणि मोजून घ्या. मोजून घ्या म्हटल्यावर त्याच्यातला एक आंबा कमी पडला आणि कमी पडल्यावर त्या बडव्यांनी विचारलं आंब्याचं काय झालं, तर चोखोबाच्या आईने दाखवलं, हे बघा आंबा आम्ही एका वाट्यामध्ये घडलेली सगळी हकीकत त्यांनी सांगितली आणि त्यांनी सुद्धा मोठ्या मनाने माफ करून टाकलं. आता ते त्या टायमाला जे आंब्याचं टरफल त्यांच्या वटीमध्ये होतं, चोखोबाच्या आईच्या पदरामध्ये बांधलेलं होतं, ते दाखवत असताना अचानक त्या वटीतून मूल बाहेर आलं आणि त्या मुलाचं नाव चोखामेळा ठेवलं. आता मित्रांनो, ही खरंच आख्यायिका कशा पद्धतीने याच्याबद्दल मला कल्पना नाही, परंतु चोखोबाच्या जन्माविषयी अत्यंत रंजक कहाणी. आंबा चोखून खाल्ला म्हणून चोखामेळा अशा पद्धतीने नाव ठेवण्यात आलं. तर मित्रांनो, अशा प्रकारची कुठलीही घटना चोखोबाच्या जीवनामध्ये घडलेली नाही. परंतु काही लोक जर तुम्हाला सांगत असतील, नामदेव महाराजांच्या गाथेतली प्रमाण देत असतील, तर मित्रांनो, हे नामदेव महाराजांच्या गाथेमध्ये असा कुठलाही उल्लेख नाही. परंतु असू द्या, कशी का असेना, पण आपल्या संप्रदायामध्ये ही रंजक कथा सांगितली जाते. तर मित्रांनो, काय स्वीकारायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. परंतु संत चोखोबांना त्यांचा जन्म कशा पद्धतीने, आपला जनरल जसा माणसाचा जन्म होता तशाच पद्धतीने त्यांचा सुद्धा जन्म झालेला आहे. तर मित्रांनो, हळूहळू संत चोखोबा वाढू लागले. वाढत असताना त्यांच्यावर अनेक प्रकारचे विठ्ठल भक्तीचे संस्कार रुजले आणि हे सगळं करत असताना मित्रांनो, पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जायचं, भक्ती करायची. कालांतराने महार समाजातील व्यक्तींना पांडुरंगाच्या मंदिरामध्ये प्रवेश निषिद्ध झाला. त्यांना पांडुरंगाच्या मंदिरामध्ये यायला परवानगी मिळाली नाही. म्हणून अनेक प्रकारचा चोखोबांवरती अन्याय अत्याचार झाला आणि हा सगळा अत्याचार बडव्यांच्या माध्यमातून झाला, वारकरी संप्रदायाकडून नाही झाला. आणि मग बडव्यांनी त्यांच्यावर अन्याय अत्याचार केला.
मग विठ्ठल भक्तीच्या ओतपोत प्रेमानं भरलेले चोखा महाराज हे विठ्ठल भक्तीकडे आकर्षित होऊ लागले. मग हळूहळू हळू त्यांची भक्ती वाढत होती आणि या भक्तीचा प्रचार प्रसार सगळ्या महाराष्ट्रभर दलित समाजामध्ये पसरला. दलित समाजातील सगळा वर्ग विठ्ठल भक्तीकडे आकर्षित झाला. कालांतराने बडव्यांच्या मनामध्ये विचार आला की विठ्ठल भक्तीकडे जरी दलित लोक वळू लागले तर आपलं भविष्यात काय होईल, या भीतीपोटी त्यांनी चोखोबांना मंदिराकडे येण्यासाठी प्रवेशच दिला नाही. असू द्या, या घटना भरपूर फार मोठ्या विस्तारानं आपल्याला सांगता येतील, पण आपला व्हिडिओ छोटा, वेळ आपल्याकडे कमी असतो. तर मित्रांनो, एके दिवशी काय झालं, मंगळवेढ्यामध्ये एका वेशीचं काम चालू होतं आणि त्या वेशीचं बांधकाम करण्यासाठी चोखोबा आणि त्यांचे सगळे सहकारी बांधकाम करत होते. आणि बांधकाम करत असताना एक भीत ढासळली आणि ती भिंत ढासळून चोखोबाच्या अंगावर पडली आणि बरेच दलित समाजातील, महार समाजातील लोक मृत्युमुखी पडले आणि त्याच्यामध्ये चोखोबारायांचा सुद्धा मृत्यू झाला. आता मृत्यू झाल्यावर मग नामदेव महाराजांच्या स्वप्नामध्ये गेले देव आणि नामदेव महाराजांना सांगितलं की चोखोबाच्या अस्थी आणा, चोखोबाची समाधी बांधा. अशा प्रकारची कथा आपण पाहतो मित्रांनो. परंतु चोखोबाच्या अस्थी कशा पद्धतीने ओळखायच्या, ज्या अस्थी विठ्ठल विठ्ठल म्हणतील त्या अस्थी चोखोबाच्या, अशा प्रकारे नामदेवांनी विठ्ठलांनी नामदेवांना सांगितलं. आता त्या सगळ्या अस्थी गोळा करून आणल्या. बघा, मेल्यावर सुद्धा बडव्यांनी चोखोबारायांना विरोध केला. ते म्हणले आम्ही पांडुरंगाच्या मंदिराच्या जवळपास सुद्धा त्यांच्या समाधीच्या अस्थी, त्यांच्या अस्थीच्या समाधी आम्ही त्या ठिकाणी करू देणार नाहीत. म्हणून नामदेव महाराजांनी या सगळ्या गोष्टींना विरोध करून संत चोखोबारायांना पांडुरंगाच्या मंदिराच्या दरवाजापाशी समाधी दिली. आता समाधी दरवाजापाशी दिली नाही मित्रांनो, हे सगळ्यात मोठी गोष्ट जाणून घ्या. संत चोखोबारायांना समाधी पांडुरंगाच्या दरवाजापाशी नाही तर पांडुरंगाचं मंदिर ज्या रस्त्यावर आहे त्या रस्त्यावर चोखोबांना समाधी देण्यात आली. तर ही खरीच विषमता आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आजही पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आपल्याला विषमता पाहायला मिळते. जे जातीने ब्राह्मण आहेत त्यांची समाधी आतमध्ये, जे जातीने कमी आहेत त्यांची समाधी बाहेर. हा भेदभाव आजही आपल्याला पाहायला मिळतो. या भेदभावावर आपण एखाद्या दिवशी नक्कीच व्हिडिओ बनवू आणि जर तुम्हाला त्याच्यावर व्हिडिओ पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा. तर चोखोबाची समाधी रस्त्यावर बांधण्यात आली आणि <clears throat> आता जी पायऱ्यावर समाधी ती नामदेव महाराजांची आहे. म्हणजे दलित, अस्पृश्य, शूद्र या लोकांच्या सगळ्या समाध्या बाहेर आणि जे उच्चवर्णीय आहेत त्यांच्या सगळ्या समाध्या आतमध्ये. हा भेदभाव आपल्याला पाहायला मिळतो. आणि या चोखोबारायांचं उत्थान व्हावं याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढाकार घेतला. त्यांच्या अनेक प्रकारच्या मूकनायक असेल, अनेक प्रकारच्या मासिक असतील, अनेक प्रकारचे वर्तमानपत्र असतील, या सगळ्या माध्यमातून आंबेडकरांनी त्यांच्या लिखाणाच्या माध्यमातून संत चोखोबाराय पोहोचवले. आजही संत चोखोबाराय वारकरी संप्रदायासाठी पूजनीय आहेत, परंतु त्यांच्यावर जो झालेला अन्याय अत्याचार आपल्याला विसरता येणार नाही. म्हणून या चोखोबारायांचं जीवनचरित्र खूप अभ्यासण्यासारखं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण.